गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमा, तस्मै श्री गुरुवे नमा. सर्व माझ्या मैत्रिणींना तसेच सर्वांना आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ही वेळ होती सकाळची. माझी आंघोळ वगैरे सगळे कामं झाले होते. तयारी काहीही केली नव्हती मी आणि म्हटलं चला आता पहिले हळदीचं लेपन करून घ्यावं. तर हळदीचं लेपन करण्याआधी मी मार्केटमध्ये जाऊन आले आणि कारण फुलं नव्हती घरी. 2-3 दिवस सारखा पाऊस असल्यामुळे मार्केटमध्ये जायला काही मिळालंच नव्हतं आणि गजानन महाराजांना वस्त्र पण आणलं नव्हतं, फळं आणायचे होते. आता पूजा म्हटलं तर सगळं सामान लागतेच, त्यामुळे मग पहिले मार्केटमध्ये जाऊन आली. कारण आपण जेव्हा हळदीचं लेपन करतो तेव्हा थोडीशी पूजा केली, फुलं वाहिले आपल्या उंबरठ्याला तर बरं वाटतं. म्हणून मग पहिले मार्केटमध्ये जाऊन आली आणि त्यानंतर मग हळदीचं लेपन करून घेतलं. कारण हळदीचं लेपन म्हटलं तर फुलंही लागतेच म्हणून. आता हळदीच्या लेपनसाठी वाटीमध्ये हळद घेतली, गोमूत्र टाकलं, गंगाजल टाकलं आणि थोडंसं गुलाबजल टाकलं आणि आता हळदीचं लेपन करून घेत आहे. उंबरठ्यावर मी महालक्ष्मीचे पावलं ठेवले आहेत, चांदीचे नाही आहे, साधेच आहे. आणि त्याची छान पूजा करून घेतली आता. आणि शेवंतीचे फुलं ना मिळालेच नाही आज, झेंडूचे फुलं मिळाले फक्त थोडेसे आणि लिलीचे फुलं मिळाले, तर मग ते आणले आणि छान आता पूजा करून घेतली आहे. आणि छोटीशीच रांगोळी काढली, कारण दरवाजावर मोठी रांगोळी काढली ना की जाण्या येण्यानं पूर्ण असं कचकच होतं आणि एक तर मोडून टाकतात, असं कोणीही ठेवत नाही मग. आणि ज्या दिवशी रांगोळी टाकावं त्या दिवशी तिथून 100 वेळा जाणं येणं करतात त्याच दरवाजामधून. मागच्या साईडने 2 दरवाजे वाटल्यास तिथून कोणीही जाणार नाही, परंतु ज्या दिवशी रांगोळी टाकायची त्या दिवशी अगदी तिथूनच गेलं पाहिजे. म्हणून मग पूर्ण दरवाजाभर रांगोळी काही टाकली नाही, दोन साईडनं दोन फक्त छोटीशी रांगोळी टाकून घेतली आणि या पद्धतीने आता पूजा करून घेतली. छान दिवा लावून घेतला, धूप दाखवला आणि कापूर दाखवून छान ओवाळून घेतलं उंबरठ्याला. आणि त्यानंतर आता माझी घरातील पूजा होता, स्वयंपाक होता करायचा, कारण देवाला नैवेद्य पहिले ठेवावं लागते, त्यामुळे मग आता हळदीचं लेपन होतच आलं आहे माझं. अशी छान उंबरठ्याची पूजा करून घेतली, दिवा लावून घेतला, रांगोळी काढून घेतली दोन साईडने दोन छोटीशीच अगदी. आणि आता हळदीचं लेपन झालं होतं. हळदीचं लेपन झाल्यानंतर मग स्वयंपाक बनवला आणि स्वयंपाक बनवल्यानंतर आता मी मार्केटमधनं काय काय आणलं ते सामान तुम्हाला दाखवते आता. तर हे फुलं आणले, झेंडूचे हार आणले साईबाबाच्या फोटोला, गजानन महाराजांच्या फोटोला आणि वस्त्र, फेटा, साईबाबाच्या फोटोचा माझा हार जो होता आपला फुलाचा नेहमी वापरता, पण तो खराब झाला होता, तर त्यांच्यासाठी पुन्हा एक हार आणला आहे. आणि हा वाला हार आणला आहे गुलाबी कलरचा, छान आहे, गुलाबाची फुलं आहे आणि त्याला खालून असे वेगळे फुलं लावलेले आहे, तर खूप छान दिसत होता. आणि हे कापड आणलं आहे पूजेसाठी नवीन अर्धा मीटर. आणि हार आणला आहे छोटावाला महाराजांसाठी, अत्तर आणला आहे, साईबाबाच्या मूर्तीला हार आणला आहे छोटासा हावाला, आणि अत्तरची बॉटल. अशा प्रकारे सगळं साहित्य घेऊन आली. आणि आता करायची आहे मला पूजा. आणि हावाला हार आहे साईबाबाच्या फोटोला आणला आहे हा नेहमी वापरायसाठी, कारण आपल्याकडे काही नेहमी झेंडूचे फुलं किंवा कोणते फुलं मिळत नाही. एखादं फूल मिळालं तर मग ते वाहता येते, परंतु एकतरी हार असावं. म्हणजे आहे माझ्याकडे, पण तो हार थोडा खराब झाला होता, म्हणून मग हा हार आणला आणि हा फेटा आणला आहे. परंतु हा फेटा काही होईल असं वाटत नाही आहे, परंतु पाहू आता लावून. आणि हे वस्त्र आणलं आहे महाराजांसाठी. तर अशा प्रकारे सगळं साहित्य घेऊन आली. आणि आता स्वयंपाक झाला होता माझा, तर स्वयंपाक बनवताना काही दाखवलं नाही मी काहीच, कारण वेळ खूप म्हणजे शूटिंग करताना ना खूप वेळ जातो, त्यामुळे मग भेंडीची भाजी, वरण भात, पोळी, कढी हा सगळा स्वयंपाक बनवून घेतला. आणि पेढा आणला होता, फळं आणले, सगळं साहित्य घेऊन आली. आणि आता करायची होती मला पूजा. तर पूजेसाठी मी सगळे देव स्वच्छ करून घेतले. त्या दिवशी पण केले होते एकादशीच्या दिवशी, आणि आज पण केले. परंतु म्हटलं पूजा करायला बसायच्या आधी पहिले सासूबाईंना नमस्कार करून घ्यावं म्हटलं. म्हणून मग वैष्णवी, भूषण, देवांश यांनी सगळ्यांनी मोठी आईच्या पाया लागून घेतल्या. मोठी आई म्हणजे आमच्या सासूबाई. तर त्यांना नमस्कार करून घेतला. <laughs> त्यानंतर देवांशने पुन्हा वैष्णवीताईच्या पाया लागल्या, मी पण नमस्कार करून घेतला. आणि आता मुलं माझ्या पाया लागून राहिल्या होते, कारण आजच्या दिवशी मोठ्या माणसाला नमस्कार करावं. देवांच्या आधी पहिले त्यांना नमस्कार करणं गरजेचं असतं, कारण त्यांच्यामुळेच आपण दुनिया बघितली असते. आणि ज्यांनी आपल्याला जन्म दिला तेच खरे आईवडील हे आपले पहिले गुरु असतात. तेच पहिले आपल्याला चालायला, बोलायला, आपल्यावर संस्कार करतात. चांगलं चांगलं काय, वाईट काय हे आपले आईवडीलच शिकवतात. आणि आता वैष्णवीने पण छान मला नमस्कार करून घेतला आणि माझ्या खूप पप्पी घेऊन राहिली होती. मम्मी म्हणे, मी मंदिरात गेली पण मला तिथे देव दिसलाच नाही म्हणे, मला खरा देव तुझ्यामध्येच दिसतो म्हणे, आणि तू नव्हती तर मला असं मंदिरात गेली पण माझं काही मन लागतच नव्हतं म्हणे, तू नाही आली तर. कारण ती मंदिरात गेली आणि मी गेली मार्केटमध्ये. तर नाहीतर आम्ही दरवर्षी मिळूनच जातो मंदिरात, परंतु यावर्षी कसं माझं पूजेचं सामान काही नव्हतं आलं, कारण 2-3 दिवस सारखा पाऊस होता आणि त्यामुळे काही मार्केटमध्ये जाता आलं नाही. तर मग माझं म्हणजे सगळं पूजेचं साहित्य राहिलं होतं, त्यामुळे मग मी मार्केटमध्ये गेली आणि ती मंदिरात गेली. तर असो. आणि आता माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि आता मी करून राहिली होती अभिषेक. तर अभिषेकासाठी छान मोठं भांडं ताट घेतलं आहे आणि त्यात छान फुलं टाकून घेतले, फुलाच्या पाकळ्या, हळदी कुंकू टाकलं, त्यावर छान महाराजांची मूर्त ठेवली आणि त्यानंतर मग साध्या पाण्याने आंघोळ घालून घेतली पहिले आणि नंतर मग पंचामृताने आंघोळ करून घेतली.
कारण पंचामृताशिवाय आजचा अभिषेक काही पूर्ण होत नाही. त्यामुळे आणि छान आता 108 मंत्र म्हटल्या म्हणून छान अभिषेक केला महाराजांचा. आणि आता छान पाण्याने आंघोळ करून घेतली आणि आंघोळ केल्यानंतर छान महाराजांना छान रुमालाने पुसून घेतलं, स्वच्छ रुमालाने. नवीनच होता रुमाल हा, त्याने छान पुसून घेतलं. आणि आता चंदनाचं जे गंध असतं ते आहे माझ्याकडे, छोटा पाट पण आहे तो घासायचा आणि चंदनाचं लाकूड पण आहे. मग त्याचं छान गंध काढून घेतलं आणि ते महाराजाला लावून घेणार आहे. आता पहिले छान अत्तर लावून घेतलं, अत्तर आणलं होतं मी, तर अत्तर लावल्यानंतर मग छान गंध लावून घेतलं. गंध लावल्यानंतर आता वस्त्र घालून घेणार आहे. तर वस्त्र हे पिवळ्या कलरचंच आणलं होतं. या पद्धतीने छान पूजा करून घेतली आणि देवघरातील देवांची पूजा मी पहिलेच पूजा करून घेतली होती आणि फक्त आता महाराजांची पूजा राहिली होती. तर वस्त्र छान घालून घेतलं आणि हार चढवला, फुलांचा हार चढवला आणि फेटा लावायला घेतला, तर तो फेटा काही झालाच नाही, कारण फेटा तो नवीन आणलेला फेटा झाला लहान. तर मग आता जुनाच फेटा लावून घेणार आहे आणि या पद्धतीने पूर्ण पूजा छान करून घेतली. पूर्ण पूजा केल्यानंतर पारायण करायचं होतं माझं विजय ग्रंथाचं, तर ते पारायण केलं, गजानन बाबांनी म्हटली आणि आता करायची होती आरती. तर नैवेद्य ठेवून घेतला पहिले आणि आता आरती करत आहे. आणि आरती झाल्यानंतर मग सर्वांना छान प्रसाद दिला आणि सगळं पूजा करेपर्यंत, विजय ग्रंथाचं पारायण होईपर्यंत बरोबर मला 4 वाजले होते, पूर्ण पूजा संपन्न होईपर्यंत बघा. आणि पुन्हा संध्याकाळी पण पूजा असते, ती पण करायची होती.
संध्याकाळी पूजा म्हणजे आपल्या कुलदेवीचा खण असतो, तर तो करावाच लागतो. तर म्हणून मग म्हटलं आता जेवण करण्याऐवजी आता खण पूर्ण करून घेते आणि नंतरच मग जेवण करते.
चला तर मग आत्ता माझी पूजा छान झाली आहे आणि आरती झाली, प्रसाद ठेवला, नैवेद्य ठेवला आणि पूर्ण पूजा संपन्न झाली. आणि आता माझं जेवण पण व्हायचं आहे आणि पुन्हा आता खण करायचं आहे पुन्हा, म्हणून मग आता खण करून घेते आणि नंतरच मग जेवण करते. चला तर मग आता इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.